मित्रांनो, तुमच्याकडे BMW असू द्या किंवा मर्सिडीज असू द्या, पण त्या गाडीला टोलनाक्यावर पावती फाडावीच लागते. पण अशी एक गाडी आहे BMW किंवा मर्सिडीज पुढे त्या गाड्या फिक्या आहेत, ती म्हणजे आपले शेतकरी राजाची बैलगाडी. नक्की व्हिडिओ काय आहे तुम्ही बघा आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही बघताय एक गाडी जी आहे बैलगाडी टोलनाक्यामध्ये शिरलेली तुम्हाला दिसते आणि त्यानंतर त्या गाडीला अडवलं जातं, पण त्या गाडीकडे पाहताच टोलनाक्यावाल्यांनी तिला सोडून दिलं. आणि ह्याच प्रतिक्रियाच घेऊन लोक म्हणत आहेत की ह्या गाडीला तोड नाही, शेतकऱ्याच्या गाडीला तोड नाही, कारण की BMW आणि मर्सिडीज ह्या गाड्यांपुढे फिक्या गाड्या आहेत, ह्या गाड्या बैलगाड्यांपुढे ह्या गाड्या फिक्या आहेत. तर असाच हा व्हिडिओ जो आहे व्हायरल झाला होता आणि काही क्षणातच व्हिडिओ व्हायरल झाला आणि लोकांच्या चांगल्या प्रतिक्रिया आल्या. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा.